Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड दक्षिण चे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी जनता दरबार या सदरात थेट जनतेशी संवाद साधून जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की, जनता विविध समस्यांशी तोंड देत असताना प्रशासनाकडून त्यांचे दुर्लक्ष होत आहे. यासाठी लोकप्रतिनिधींनी थेट जनतेत जाऊन त्यांच्याशी संवाद साधावा व त्यांच्या समस्यांचं निराकरण करावे. या कार्यक्रमाचे आयोजन यशवंत जोंधळे, शिवाजी शेळके, जळबा सोनकांबळे, बंडू आढाव, बाबासाहेब वाघमारे, आकाश कांबळे, राजू पंडित सोबत सिद्धार्थ नगरवासी यांनी केले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आज नांदेडमध्ये कालपासून आम्ही आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम हाती घेतलेला आहे. काल सुद्धा शहरामध्ये 5 ठिकाणी आमच्या बैठका झाल्या, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि ते पुढच्या काळामध्ये सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आज सुद्धा भोईगल्ली, सिद्धनाथपुरी, आज सिद्धार्थनगर आणि पुढे सुद्धा 5 बैठका आजच्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही घेतोय. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आमदार आपल्या भेटीला हा जो कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच होता की आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे, त्या भागामध्ये गेलं पाहिजे आणि त्या भागात गेल्याच्या नंतर त्या लोकांकडून त्या भागाच्या जे काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, लोकांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत, राशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, आयुष्मानचं कार्ड असेल, लोकांच्या त्या भागातल्या समस्या असतील, कचऱ्याच्या समस्या आहेत, नालीच्या, ड्रेनेजच्या आहेत, पाण्याच्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, अशा प्रचंड समस्या शहरामध्ये या ठिकाणी उद्भवत आहेत. महानगरपालिका या ठिकाणी काम करत आहे, परंतु ज्या पद्धतीनं महानगरपालिकेचं लक्ष असायला पाहिजे त्या पद्धतीनं अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं लक्ष दिसत नाही. मी स्वतः ग्राउंडवर फिरल्याच्या नंतर माझ्या लक्षात येत आहे की लोकांच्या किती समस्या या ठिकाणी आहेत. छोट्या छोट्या समस्या आहेत. काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत, काही ठिकाणी ड्रेनेजचं पाणी ओव्हरफुल होत आहे, काही भागामध्ये पाणी नाही आहे, काही भागामध्ये स्ट्रीट लाईट बंद आहेत, कचरा उचलला जात नाहीये. अशा छोट्या छोट्या समस्या या भागांमध्ये आहेत. आणि माझी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती या ठिकाणी करतोय. मी विनंती याच्यासाठी करतोय की मी सुरुवातीला विनंती करून त्यांचं काम करावं असं त्यांना मी सुचवतोय आणि त्यानंतरही त्यांनी काम नाही केलं तर आम्ही मुळामध्ये शिवसैनिक आहेत. आम्ही शिवसेनेच्या भाषेमध्ये त्यांना आम्ही पुढच्या काळामध्ये सांगू. माझी त्यांना एकच विनंती राहणार आहे की जे काही समस्या या भागातल्या आहेत ते ताबडतोब त्यांनी सॉल्व्ह केल्या पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे. यासाठी आम्ही लोकांमध्ये जाऊन काम करतोय. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम या भागामध्ये करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.